बेधडक बिनधास्त सनसनाटी, MASHAL news network या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
नमस्कार, मी हिंदवी शरद फर्डे. होय, मी नर्स आहे. तीच नर्स जी डॉक्टर तुमचा चेकअप करण्याआधी तुम्हाला दवाखान्यात भेटते, तुमची चौकशी करते की घाबरू नका, डॉक्टर साहेब येतीलच आता, तुम्ही बरे होऊनच घरी जाल. तुमचा जन्म होतो, तुम्ही या सुंदर जगात येता. सर्वात प्रथम तुम्हाला हे सुंदर जग कुणी दाखविले? ती नर्स असते. आणि या चिमुकल्या बाळाला सोबत घेऊन जाणाऱ्या महिला आम्हा परिचारिकांसाठी एक आनंदाची ठेव असते. एकीकडे कोरोनामध्ये रक्ताची नाती दुरावलेली असताना आम्ही परिचारिका मात्र रुग्णांची समजूत काढून त्यांना आधार देत होतो आणि घाबरू नका, तुम्ही बरे होऊनच घरी जाल या शब्दात मिळालेले दिलासा त्यावेळी रुग्णांसाठी खूप महत्त्वाचे होते. कोरोनामध्ये न डगमगता, न घाबरता, आमचा कुटुंबाचा विचार मागे टाकून आम्ही फक्त आणि फक्त पेशंटचा विचार करत होतो. आणि म्हणूनच आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं की दवाखान्यात आल्यावर आम्हा परिचारिकांचा सन्मान ठेवा, आमच्यावर ओरडून आम्हाला दुखवू नका, आम्ही आपल्यासाठीच आहोत. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. धन्यवाद.